नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Current Adda Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत चौदा नोव्हेंबर दोन हजार वीसच्या चालू घडामोडी आणि त्याचबरोबर त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही जी एसचा पोर्शन इम्पॉर्टंट आहे तो देखील आपण इथे कव्हर करून घेतो आहे. तर बघा, डेली लेक्चर्समध्ये आपण जे काही करंट इश्यूज डिस्कस करतोय ते तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण असे आहेत, तर ते नोट डाऊन करून घेत चला, कारण त्याचा तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होणार आहे. आणि बघा, बरेच विद्यार्थी मित्रांनी कमेंट करून असं सांगितलेलं आहे की व्हिडिओमध्ये व्हॉइसची रिलेटेड थोडा प्रॉब्लेम आहे, तर आजच्या लेक्चरमधील व्हॉइस किंवा तुम्हाला काही टेक्निकल इश्यूज वाटत असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये मला मेन्शन करा, ते सॉल्व्ह करण्याचा मी प्रयत्न करेल. तर आजच्या लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी सात वाजता जेव्हा आपलं लेक्चर अपलोड होतंय तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. तर आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी आजचा तुमच्यासाठीचा प्रश्न काय ते पाहूयात. दहशतवाद प्रायोजित करणाऱ्या देशांच्या यादीमधून नुकतेच कोणत्या देशाला दूर केले गेले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, हा जो प्रश्न आहे तो प्रिव्हियस लेक्चरवरती आधारित आहे आणि याचं योग्य उत्तर जे आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा विद्यार्थी मित्रांनो. तर आजच्या सेशनमधील आपला पहिला प्रश्न काय ते पाहूयात. अलीकडे जागतिक निमोनिया दिवस कधी साजरा केला गेला असं तुम्हाला विचारलेलं आहे. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे चार, बारा नोव्हेंबर रोजी जागतिक निमोनिया दिवस जो आहे तो साजरा करण्यात येतो विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, निमोनिया दिवस जो आहे, जागतिक निमोनिया दिवस जो आहे तो डब्ल्यू एच ओ म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनकडून दोन हजार नऊ पासून सुरू करण्यात आलेला आहे किंवा दोन हजार नऊ पासून हा साजरा करण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे. हा जो आजार आहे विद्यार्थी मित्रांनो तो लंग्सशी रिलेटेड म्हणजेच फुफ्फुसांशी रिलेटेड आहे आणि या आजारामध्ये लहान मुलांच्या मृत्यूचा दर जो आहे तो जास्त आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, हा दिवस साजरा करण्यापाठीमागचा उद्देश काय आहे किंवा हा दिवस साजरा का करतात? निमोनिया रोखण्यासाठी आणि त्याचबरोबर त्याच्या उपचार पद्धतीबद्दल जागरूकता पसरवण्यासाठी हा जो दिवस आहे तो साजरा करण्यात येतो. आता इथे बारा नोव्हेंबरच्या रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे, तर बारा नोव्हेंबरला आणखीन एक महत्त्वाचा दिवस साजरा करण्यात येतो, तो म्हणजे लोकसेवा प्रसारण दिवस. बघा, लोकसेवा प्रसारण दिवस हा बारा नोव्हेंबरलाच का साजरा करण्यात येतो? कारण बारा नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीसला महात्मा गांधी यांनी पहिल्यांदा आणि शेवटची देखील त्यांनी भेट दिलेली होती ऑल इंडिया रेडिओला दिल्लीमध्ये. तर या भेटीदरम्यान किंवा या भेटीनिमित्त हा जो दिवस आहे तो साजरा करण्यात येतो.
तर बघा दिनविशेषशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर नोव्हेंबर महिन्यातील आणखी कोणते महत्त्वाचे दिवस आहेत जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट आहेत ते आपण आता पाहूयात. बघा एक नोव्हेंबरला जागतिक शाकाहारी दिवस साजरा करण्यात येतो. तर पाच नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र रंगभूमी दिवस विष्णुदास भावे यांच्या जयंतीनिमित्त साजरा करण्यात येतो. त्याच्यानंतर पाच नोव्हेंबरलाच जागतिक रेडिओग्राफी दिवस आणि जागतिक सुनामी दिवस देखील साजरा करण्यात येतो. बघा सात नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र विद्यार्थी दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सन्मानार्थी यांच्या निमित्त साजरा करण्यात येतो आणि जागतिक कर्करोग जागरूकता दिवस देखील सात नोव्हेंबरला साजरा करतात. त्याच्यानंतर बघा दहा नोव्हेंबरला जागतिक परिवहन दिन आणि चौदा नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र जैवतंत्रज्ञान दिवस, त्याचबरोबर राष्ट्रीय बाल दिन जल जवाहरलाल नेहरू यांच्या जन्मदिवसानिमित्त साजरा करण्यात येतो. बघा सतरा नोव्हेंबर रोजी जागतिक विद्यार्थी दिन आणि राष्ट्रीय पत्रकारिता दिन. तर बघा अठरा नोव्हेंबरला जागतिक प्रौढ दिन, एकोणीस नोव्हेंबर रोजी जागतिक नागरिक दिन, तर एकवीस नोव्हेंबर रोजी जागतिक दूरदर्शन दिवस साजरा करतात. त्याच्यानंतर पंचवीस नोव्हेंबरला बघा जागतिक नॉनव्हेज दिवस, तर सव्वीस नोव्हेंबरला महाराष्ट्र हुंडा विरोधी दिवस आणि कायदा दिवस जो आहे तो साजरा करण्यात येतो. विद्यार्थी मित्रांनो, आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, जगातील सर्वात प्रदीर्घ काळ पंतप्रधान राहणाऱ्या कोणत्या व्यक्तीचे निधन झाले आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे एक, खलिफा बिन सलमान अल खलिफा यांचं नुकतंच निधन झालेलं आहे आणि ते स जगातील सर्वात प्रदीर्घ काळ पंतप्रधान राहिलेले व्यक्तिमत्व आहेत. तर ते बहरीनचे पंतप्रधान होते विद्यार्थी मित्रांनो आणि एकोणीसशे सत्तर ते आत्ता दोन अकरा नोव्हेंबर दोन हजार वीस पर्यंत म्हणजे तब्बल पन्नास वर्ष ते बहरीनचे पंतप्रधान राहिलेले आहेत. बघा त्यांचं निधन झालं अकरा नोव्हेंबर दोन हजार वीसला, ज्यावेळेस ते चौऱ्याऐंशी वर्षाचे होते आणि आत्ता अकरा नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी यांचं निधन झाल्यानंतर बहरीनचे पंतप्रधानपदी सलमान बिन हमाद अल खलिफा यांची नेमणूक करण्यात आलेली आहे किंवा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर इथे पंतप्रधानांशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा सेकंड ऑप्शन खलिफा बिन जायद अल निहान हे यू ए ईचे म्हणजेच युनायटेड अरब इमारेट्सचे प्रेसिडेंट आहेत. त्याच्यानंतर थर्ड ऑप्शन बघा जबर अल अहमद अल सबा हे कुवेतचे सुलतान आहेत किंवा कु कुवेतचे राष्ट्राध्यक्ष आहेत. आणि फोर्थ ऑप्शन आहे सय्यद हतम बिन तारक हे ओमानचे सुलतान आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर बघा बहरीनचे पंतप्रधान होते ते आणि हे आहे मॅपमध्ये बहरीन, ज्याची राजधानी बघा मनामा ही आहे. तर पंतप्रधान आहेत सलमान बिन हमाद अल खलिफा. त्याच्यानंतर चलन आहे बहरीन दिनार. तर एच डी आयनुसार पंचेचाळीसावा क्रमांक लागतोय. बघा एच डी आयनुसार एक नंबरवरती नॉर्वे आहे, लास्टच्या म्हणजे एकशे एकोणनव्वदाव्या नंबरवरती नायजर आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि जर भारताचा विचार करायचा जर गेला तर या रँकिंगमध्ये भारत एकशे एकोणतीसाव्या क्रमांकावरती येतो.
तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण ही करंट अफेअर्सची जी सिरीज चालू केलेली आहे तर याच्यातील इन्फॉर्मेशन जर तुम्हाला युजफुल वाटत असेल किंवा आपण जे करंट इश्यूज डिस्कस करतोय त्याचा तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये जर बेनिफिट होत असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. त्याचबरोबर हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याचा फायदा होईल. तर आपला नेक्स्ट क्वेश्चन काय आहे ते पाहूयात. नुकताच जगातील पहिला सिक्स जी प्रायोगिक उपग्रह कोणी लॉन्च केला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे तीन, चीन. चीननं काय केलेलं आहे, जगातील पहिला six G experimental satellite launch केलेला आहे आणि हा जो सॅटेलाइट आहे तो फाय जी नेटवर्कपेक्षा शंभर पटीने अधिक वेगवान असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर इथे जगातील पहिल्याशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा जर्मनी, जर्मनीने जगातील पहिली हायड्रोजन ट्रेन सुरू केलेली आहे. त्याच्यानंतर साऊथ कोरिया किंवा दक्षिण कोरिया, बघा दक्षिण कोरिया हा जगातील पहिला देश आहे ज्यानं फाय जी नेटवर्क चालू केलेलं होतं. आणि त्याचबरोबर रशिया, बघा रशियाने जगातील पहिलं तरंगणारं अणुप्रकल्प सुरू केलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकत्याच जाहीर झालेल्या बॉडी मास इंडेक्समध्ये म्हणजेच बी एम आयमध्ये कोणता देश अव्वल आला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे एक, नेदरलँड. नेदरलँड हा बॉडी मास इंडेक्समध्ये अव्वल स्थानी आहे. तर याच्यामध्ये भारताची रँकिंग जी आहे ती एकशे शहाण्णवावी आहे. तर तुम्हाला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत याच्यामध्ये. एक तर नेदरलँड हे पहिल्या स्थानी आहे आणि भारताची रँकिंग लक्षात ठेवायची आहे एकशे शहाण्णव. तर इथे एक टर्म आलेली आहे बघा बी एम आय म्हणजेच बॉडी मास इंडेक्स. तर ती नेमकी काय आहे ते समजून घेऊया. बघा जसं आपण रोड किलोमीटरमध्ये मोजतो, त्याच्यानंतर पाणी जे आहे ते लिटरमध्ये मोजतो, कपडे जे आहेत ते मीटरमध्ये मोजतो, तर त्याचप्रमाणे आपली बॉडी किंवा तुमचं शरीर जे आहे ते किती फिट आहे म्हणजे किती स्वस्थ आहे हे मोजण्यासाठी बी एम आयचा वापर केला जातो. आता हे बी एम आय काय आहे ते आपण एका एक्झाम्पलद्वारे समजून घेऊया. बघा बी एम आयचा फॉर्म्युला जर बघायचं झालं तर बी एम आय जर कॅल्क्युलेट करायचं असेल तर पहिल्यांदा वरती तुम्हाला तुमचं वेट जे आहे ते लिहावं लागतं. किलोग्रॅममध्ये आपण वेट लिहितो किंवा तुमचं वजन जे आहे ते लिहावं लागतं इकडे. बघा फॉर एक्झाम्पल माझं वजन जर बावन्न किलोग्रॅम आहे आणि त्याच्यानंतर खाली तुम्हाला तुमची उंची दोन वेळा लिहायला लागते. उंची जी आहे ती तुम्हाला दोन वेळा लिहावी लागते आणि उंची आपण मीटरमध्ये काउंट करतोय. तर उंची समजा एक पॉईंट सहा मीटर इतकी आहे तर उंची दोन वेळा तुम्ही लिहिणार आहे एक पॉईंट सहा मीटर. त्याच्यानंतर हे कॅल्क्युलेट केल्यानंतर बघा तुम्हाला सॉल सोल्युशन खाली मिळणार आहे fifty two kilogram divided by two point fifty six. तर याचं एकूण कॅल्क्युलेशन बघा वीस पॉईंट एकतीस एवढा तुमचा बॉडी मास इंडेक्स येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा हा जो इंडेक्स आहे तो डब्ल्यू एच ओद्वारा जाहीर केला जातो. डब्ल्यू एच ओ म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. आता मी जे हे कॅल्क्युलेट केलं वीस पॉईंट एकतीस हा माझा बॉडी मास इंडेक्स आहे. तर बॉडी मास इंडेक्समध्ये क्रायटेरिया दिलेले आहेत. बघा जर तुमचा बॉडी मास इंडेक्स हा सोळापेक्षा कमी असेल तर तुम्ही कुपोषणाचे शिकार झालेले आहात. त्याच्यानंतर जर तुमचा बॉडी मास इंडेक्स हा सोळा ते अठराच्या दरम्यान असेल तर तुम्ही अंडरवेट आहात किंवा तुमचं वजन कमी आहे. त्याच्यानंतर अठरा ते पंचवीसच्या दरम्यान जर तुमचा बॉडी मास असेल तर तुम्ही नॉर्मल आहात आणि हे इम्पॉर्टंट आहे. किंवा जर तुमचा बॉडी मास इंडेक्स पंचवीस ते एकोणतीसच्या दरम्यान असेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल तर तुम्ही ओव्हरवेट असता विद्यार्थी मित्रांनो. तर हे जे तुमचा बॉडी मास इंडेक्स जो आहे तो अठरा ते पंचवीसच्या दरम्यान असायला हवा. तर तुमचा बॉडी मास इंडेक्स किती आहे हे तुमच्या याच्यावरून तुम तुम्ही किती फिट आहात हे लक्षात येतं. आता इकडे बघा, जर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर इंडेक्सशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर बघा, चीन हा डिप्लोमसी इंडेक्समध्ये फर्स्ट रँक करतो आणि त्याच यादीत भारत बाराव्या क्रमांकावरती आहे म्हणजे डिप्लोमसी इंडेक्समध्ये. त्याच्यानंतर डेन्मार्क बघा, डेन्मार्क हा करप्शन इंडेक्समध्ये फर्स्ट आलेला आहे, त्याच्यामध्ये भारत ऐंशीव्या क्रमांकावरती आहे. तर बेलारूस हा ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये फर्स्ट आलेला आहे, फर्स्ट रँक करतो आणि भारत हा चौऱ्याण्णवाव्या क्रमांकावरती आहे. तर एवढे इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत या क्वेश्चनशी रिलेटेड जे तुम्ही नोट डाऊन करून घ्या विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच कोणत्या राज्यात राईट टू रिकॉल विधेयक मंजूर झाले आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर जाणण्याआधी या राईट टू रिकॉल विधेयकाचं महत्त्व जाणून घेऊया किंवा त्याच्यामध्ये नेमका काय बदल होणार आहे या विधेयकामुळे ते जाणून घेऊया. बघा, हे राईट टू रिकॉल जे विधेयक आहे ते पंचायत राजशी रिलेटेड आहे किंवा पंचायत राजशी संबंधित आहे. आणि या विधेयकामुळे काय होणार आहे बघा, ग्रामपंचायतीमधील सरपंचापासून ते सदस्यापर्यंत त्यांनी काय काय कामं केलेली आहेत याची त्या गावातील लोक जे आहेत ते चौकशी करू शकतात किंवा माहिती घेऊ शकतात. त्याच्यानंतर सेकंड जर पॉईंट बघायचा झाला तर बघा, सरपंचाने एखादं काम चुकीच्या पद्धतीने हँडल केलं किंवा सरपंचाचा जर सरपंचाने जर एखाद्या गोष्टीमध्ये करप्शन केलं तर सरपंचाचा कार्यकाल पूर्ण होण्याआधीच त्याला पदावरून दूर करता येईल या विधेयकामुळे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा पॉईंट डिस्कस करायचा झाला तर या विधेयकामुळे ग्रामपंचायत, त्याचबरोबर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये या तिन्ही भागामध्ये महिलांना जे आहे ते पन्नास टक्के संरक्षण सॉरी आरक्षण मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर हे जे इम्पॉर्टंट विधेयक आहे ते हरियाणा या राज्यामध्ये मंजूर झालेलं आहे. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे तीन, हरियाणा. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, I T T F म्हणजेच इंटरनॅशनल टेबल टेनिस फेडरेशन महिला विश्वचषक स्पर्धा नुकतीच कोणी जिंकली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे एक, चेन मेंग यांनी I T T F महिला विश्वचषक स्पर्धेचा किताब जो आहे तो आपल्या नावी करून घेतलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, ह्या चेन मेंग ज्या आहेत त्या चीनच्या आहेत आणि या जगातील नंबर एकच्या टेबल टेनिस खेळाडू आहेत विद्यार्थी मित्रांनो. यांनी या स्पर्धेमध्ये सुन इंगशा यांना हरवलेलं आहे आणि हा किताब आपल्या नावी करून घेतलेला आहे. तर बघा, इथे अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा दोन नंबरवरती ज्या आहेत टेबल टेनिसमध्ये त्या मीमा इटो आहेत, त्या जपानच्या आहेत. त्याच्यानंतर तीन नंबरवरती आहेत सीन सुन इंगशा ह्या चीनच्या आहेत. तर चार नंबरवरती आहेत ल्यू शिवेन ह्या देखील चीनच्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर हे फर्स्ट फोर्थ आहेत टेबल टेनिस स्पर्धेमधील. त्याच्यानंतर आता इथे I T F F म्हणजेच इंटरनॅशनल टेनिस टेबल टेनिस फेडरेशनची गोष्ट करण्यात आलेली आहे. तर त्याची स्थापना बघा एकोणीसशे बास सव्वीसला झालेली आहे. तर हेडक्वार्टर आहे स्वित्झर्लंडमध्ये. तर आजचं सेशन संपण्यापूर्वी तुमचा लास्ट डे क्वेश्चन काय होता ते पाहूयात. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने कोणत्या तारखेपासून चारचाकी वाहनांसाठी फास्टॅग अनिवार्य करण्याची अधिसूचना जारी केली आहे असं तुम्हाला विचारलं होतं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर होतं एक जानेवारी दोन हजार एकवीस पासून रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने फोर व्हीलर्ससाठी फास्टॅग अनिवार्य केलेलं आहे. तर आजचं आपलं लेक्चर इथंच संपत आहे विद्यार्थी मित्रांनो. आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. त्याचबरोबर आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा जेणेकरून चॅनलच्या कोणत्याही नोटिफिकेशन्स तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.